छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील सर्वात तेजस्वी, पराक्रमी आणि न्यायप्रिय राजा म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. लहानपणापासूनच राजमाता Jijau ंनी त्यांच्यात धर्म, न्याय, शौर्य आणि स्वराज्याची तीव्र इच्छा रुजवली. दादोजी कोंडदेवांचे कडक प्रशिक्षण आणि Sahyadri चे कठीण वातावरण यातून त्यांच्या व्यक्तिमत्वात अविचल धैर्य आणि नेतृत्वगुण घडत गेले. सोळाव्या वर्षीच त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याच्या स्थापनेची पहिली पायरी रोवली. त्यानंतर शिवाजी महाराजांनी मावळ्यांसह अनेक किल्ले जिंकत, शत्रूंच्या डावपेचांना चकवत मराठा साम्राज्याचा पाया मजबूत केला. Afzal खानाशी झालेला प्राणांतिक सामना हा त्यांच्या बुद्धिमत्तेचा व पराक्रमाचा सर्वोच्च नमुना मानला जातो. एकीकडे सुरतवरील छापा तर दुसरीकडे आग्र्यातील कैदेतून केलेली थरारक सुटका, हे सर्व प्रसंग त्यांची अद्वितीय उपयोगी बुद्धी आणि धाडस दर्शवतात. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये Raigad वर राज्याभिषेक झाल्यानंतर हिंदवी स्वराज्याने अधिकृत रूप धारण केले. शिवाजी महाराजांनी न्यायव्यवस्था, प्रशासन, समुद्री सुरक्षा आणि